नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात येत्या चोवीस जानेवारी पासून तर तीस जानेवारी पर्यंत शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कथेमध्ये प्रसिद्ध कथावाचक एक लोटा जल हर समस्या का हल सांगणारे पंडितजी मिश्रा हे येणार आहेत. या कथेचे आयोजन साक्री तालुक्यातील सुरत बायपास या रोडवर या कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. इथे पंडितजी मिश्रा यांचे कथे कथा ऐकण्यासाठी जे भाविक आजूबाजूच्या खेड्यांमधून इथे येणार आहेत त्यांच्या सुरक्षेची काळजी घेता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक त्यांच्यापर्यंत जनजागृती पोहोचवण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवूया की इथे येण्या अगोदर आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे किंवा इथे आल्यानंतर आपल्याला कुठल्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आपण निर्देशित करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक ऍडव्हान्स व्हिडिओ आपण टाकणार आहोत की जेणेकरून जे कोणी भाविक इथे आधी येणार आहे तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा की त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे कळेल की आपल्याला तिथे कुठल्या मार्गाने जायचं आहे, आपल्यासाठी तिथे कुठल्या सुविधा आहेत किंवा आपल्याला घरून कुठल्या सुविधा आपल्याला सोबत घेऊन चालावे लागणार आहेत. या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओमध्ये ज्या काही आवाहन किंवा सुरक्षा संबंधीच्या माहिती तुम्हाला सांगितल्या गेलेल्या आहे ते देखील तुम्ही नक्की फॉलो करूनच इथे नक्की या. या शिवमहापुराण कथेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण कार्यक्रमाचे आयोजक बंटी कायस्थ यांच्यासोबत बोलूया. इथे जे कोणी भाविक येणार आहेत चोवीस ते तीस तारखेच्या दरम्यान तर त्यांना काय काय एक सतर्कता गाईडलाईन म्हणून तुम्ही काय सांगू शकता? पहिले तर आपण आपली ओळख सांगा.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी बंटी कायस्थ आयोजक आहे. माझं तसं कागदोपत्री नाव शशिकांत अरविंद श्रीवास्तव आहे. ही कथा चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधी या ठिकाणी होणार आहे. भाविकांनी शिवभक्तांनी येत असताना सर्वांहून अगोदर तर मी त्यांना एक विनंतीही करेल आणि सूचनाही करेल की येताना कोणतीही मूल्यवान वस्तू बरोबर आणू नये, सोनं चांदी काय असेल. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर जे लहान बालक येत असतील, आबाल वृद्ध येत असतील, तर येत असताना प्रत्येकाच्या खिशामध्ये त्यांनी मोबाईल नंबर, त्याचा पत्ता, नाव हे टाकावं.
आणि जेणेकरून हात सुटणार नाही गर्दीमध्ये याची काळजी घ्यावी.
हम्म, हम्म.
किंवा जशी ये- जागा बसण्यासाठी घाई करतात आणि जातानाही घाई करतात, तर ठीक आहे, बसण्यासाठी जर घाई झाली असेल बाहेर पडत असताना हळूहळू सर्व गर्दी निघून जाऊ द्यावी, त्या पद्धतीने त्याच्यानंतर सर्वांनी बाहेर निघावं.
बाहेर असं म-
आणि आपले जे काही असतील मोबाईल असतील, पैसे असतील, तर ते इथे थोडं सांभाळावं, कारण सर्वच शिवभक्त असतात असं काही नाही, काही याच्यामध्ये चोर चपाटीवाले पण भरपूर लोक असतात.
बरोबर, हो हो. इथल्या लेडीज ज्या प्रश्न करता आहेत की इथं जे बसण्यासाठी आधी रिझर्वेशन करावं लागतं, कारण की पुढच्या ज्या पंडाल म्हणजे बाबांचं स्टेज आणि स्टेजला लागून जी काही पुढे जागा आहे तर त्याच्यामध्ये रिझर्वेशन आहे का पुढे बसण्यासाठी?
रिझर्वेशन रिझर्वेशन हा विषय नाही.
हम्म.
रिझर्व आता तुम्ही पाहिलं असेल, आतापासून भाविक येत आहे, बसताय.
हो.
आता हे आले ते बसले, त्यांचं रिझर्वेशन झालं.
ओके, तेवढंच आहे का? त्याच्यानंतर काही कागदोपत्री काही गरज नाही.
ते- हा, पण त्याच्यानंतर जे आमचे यजमान आहेत, ते यजमानांचा असेल, त्याच्यानंतर बा-, बाकीचा जो इतर जो प्रिमायसेस आहे तो आम्ही राखीव ठेवतो, कारण बाहेरून कोण येईल कसं येईल, कारण बाहेरचे जे परराज्यातनं येणारे पण आहेत त्यांची सुद्धा आपल्याला व्यवस्था करावी लागते.
अच्छा.
आम्ही या ठिकाणी आबालवृद्धांसाठी एक व्यवस्था केलेली आहे, पत्रकारांसाठी एक व्यवस्था केलेली आहे. हा, किंवा जेणेकरून एखाद्या वेळेस काही म-, लहान बालकं येणार आहेत की त्यांना तास दोन तास ते प्रवचन ऐकायचे सुट्टीच्या दिवशी, तर तशी एक व्यवस्था केलेली आहे. म्हणजे त्या जागा आम्ही एकीकडे काढून ठेवतो.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला की या पूर्ण पंडालमध्ये किंवा या कथेसाठी अंदाजे काय खर्च आलेला आहे?
या पंडालसाठी आणि या कथेसाठी खर्चाचं गणित लावणं म्हणजे सोपं नाहीये.
हम्म,
आता किती लोक भंडाऱ्यात जेवण करतील हे तुम्ही पण सांगू शकत नाही, मी पण सांगू शकत नाही.
हम्म. बरोबर.
बरं, दाता वर्ग इतका आहे की तो त्या ठिकाणी काय देऊन जातोय अन्नाच्या स्वरूपामध्ये, पैशां पैशांचा तर हिशोब ठेवता येईल, पण अन्नाच्या स्वरूपात दिला म-, म-, जो देऊन जातोय त्याचाही लेखाजोखा आहे. पण किती लोक जेवण करतील आणि त्याची म-, म्हणजे रक्कम किती होते हे सांगणं कठीण.
बरोबर. या पंडालमध्ये चोवीस तारखेपासून तर तीस तारखेच्या दरम्यान कथा तर आहेच बाबांची, पण त्या व्यतिरिक्त अजून काय काय इथे आयोजन के- करण्यात आलेले आहे की एंट्री गेट पासून तर इथे मध्ये काय काय असणार आहे वगैरे?
एंट्री गेट पासून आता हे इकडनं एक V I P entry gate असणार आहे, तिकडे एक V I P entry gate असणार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर शौचालयाची व्यवस्था केलेली आहे, इकडे महिला शौचालय, इकडे पुरुष शौचालय, भोजन कक्ष आहे, भोजनाची व्यवस्था असणार आहे.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा. आणि नाही, त्या व्यतिरिक्त महादेवाची पिंड पण साकारली जाणार आहे का, जसं की त्रिशूल आहे?
महादेवा इथे इथे महादेवा म्हणजे स्टेजच्या जवळ महादेवाची पिंड वगैरे कोणतीच साकारली जाणार नाही, कोणत्याही प्रकाराचं रुद्राक्ष वितरण होणार नाही. जे काही असेल एक शोभेच्या माध्यमातून बाहेर एक मोठी पिंड असणार आहे आणि एक मोठा त्रिशूल आर्टिफिशियल लावला जाणार आहे, तोही काही त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे पूजा अर्चना असं नाही, नाही, एक शो आहे तो.
अच्छा. आर्टिफिशियल, ओके. काहीच नाही होणार. एक शेवटचा क्वेश्चन आहे की चोवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत या दिवसांमध्ये अंदाजित काय वाटतं की किती अ, लोक इथं भाविक येऊ शकतात?
पंधरा ते सतरा लाख भाविक येण्याची शक्यता आहे.
तुम्ही तर कार्यक्रमाची रूपरेषा आखली- सगळी आखलेलीच आहे, तर आपण कुठे कमी पडणार नाही आहोत. पण एवढे पंधरा ते सतरा लाख भाविक इथे येणार आहेत, तर त्यांची सोय इथे होईल का? एवढी मोठी जागेमध्ये ते सर्व समावतील का?
आजपर्यंत जर तुम्ही कथा पाहिल्या असतील तर असे तुम्ही जर दहा पण पंडाल टाकले तरी ते अपूर्ण आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे तुम्ही जर सांगत असाल की बुवा आज पंधरा लाख पब्लिक आली आणि सर्वांना पंडालात बसण्याची जागा, तर या कथेला अशक्य आहे.
हम्म. अच्छा.
कारण ते एक दैवी त्यांचं काही आशीर्वाद म्हणा, त्यांना त्यांच्या कल्लूजी महाराजांनी सांगितलेलंच आहे की तू जहाँ पे भी कथा करेगा वहां पे देखो पंडाल ही अधुरा गिरेगा.
हम्म.
आणि ते खरोखर आता ते वास्तव ते सर्वच पाहत आहेत.
बाबांनी आता सुरतच्या कथेमध्ये सांगितलं की साक्रीच्या नशिबात एक योगायोग आहे.
नाही नाही, त्रिवेणी संगम आहे ना, महाशिवरात्री प्रदोष आहे, सोमवारच्या दिवशी महाशिवरात्री येते.
हो, त्रिवेणी संगम आहे. महाशिवरात्री हे सोमवार पण आहे.
एकशे चौवेचाळीस वर्षानंतर जसा महाकुंभ आलेला आहे तशी ही पर्वणी जी आहे ही ही त्रिवेणी संगमाची आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. आपलं
आम्हालाही कथा घेत असताना माहिती नव्हतं की हा योग येतोय का काय.
पूर्ण कथेचं आयोजन आपणच करता आहात का?
समिती आहे, मी आहे,
अच्छा, याच्यामध्ये अजून कोणी आ-
एकवीस लोकांची पूर्ण आम्ही समिती गठीत केली.
ओके, त्याच्यामध्ये एक तुम्ही पण आहात.
हो हो.
इथे आपण बघू शकतात की या महिला महादेवाचे पिंड स्थापन करून महादेवाची पूजा करता आहेत. चला तर मग या महिलांशीच आपण प्रत्यक्षात संवाद साधून आपण या पूजेचं महत्त्व जाणून घेऊया. कुठून आलात तुम्ही?
साक्री.
साक्रीहून? साक्रीलाच राहतात का?
हो, साक्रीलाच राहतो.
आणि इथे काय आता पूर्ण सात दिवस म्हणजे पंडितजी मिश्रा जोपर्यंत इथे राहणार आहेत, कथा कथा वाचक करणार आहेत, तोपर्यंत तुम्ही इथेच राहणार आहेत का?
नाही नाही, आप अपडाऊन करू आम्ही.
अपडाऊन करणार आहेत, ओके. आणि असं पण म्हटलं जातं की इथे जागा सांभाळण्यासाठी आधी यावं लागतं.
हा, येतात ना, येतात.
तुम्ही येणार आहेत का मग?
हा, बघू आता दोन दिवस आले.
येणार आहेत का? आणि इथे आज तुम्ही काय करतायत नेमकं?
हे आज म्हणजे पूजा करतायत.
अच्छा.
हा, हे महादेवाची पिंड तयार केली, मग त्याची पूजा करतो.
हा. याचं महत्त्व नेमकं काय असणार आहे?
म्हणजे बाबा ते आपण कथा ऐकतो ना, ते बाबा सांगतात ना, ते कथा, ते बा- म्हणजे बा- भोले बाबाचं पिंड तयार करायचं, त्याच्याने ते प्रखंड म्हणजे हे होतं.
हा हा. अच्छा. ओ- ओके ओके, असं आहे का त्याचं महत्त्व? काय वाटतं तुम्हाला की आतापर्यंत जी मा- शिवपुराण महाकथा आजूबाजूच्या मोठ्या मोठ्या गावांमध्ये झालेली आहे, आपल्या साक्रीमध्ये आतापर्यंत झालेली नव्हती, तर यावेळेस?
आम्ही टीव्ही वरती बघतो, आस्था चॅनल वरती.
हम्म.
मी कोपरगावची आहे.
अच्छा.
तर मग माझ्या मुलीकडे मी साक्रीला आलेले आहे.
हम्म.
तर बाबाजींनी माझ्या मुलीला पण प्रसाद दिलेला आहे.
अच्छा.
माझ्या मुलावरती मोठं संकट आलेलं होतं, तर ते पण निवारण झाले.
म्हणजे हा सगळा बाबांचा आशीर्वाद आहे आणि आपल्या भोल्या बाबांचा, महादेवांचा.
बाबांचा पण, भोला महाराजांचाच आशीर्वाद.
ओ- इथे या शिव महापुराण कथेच्या भव्य मंडपामध्ये सुरक्षेच्या संबंधात इथे काय आयोजन केले गेलेले आहे हे आपण इथल्या आयोजकांशी संवाद साधून माहिती आमच्या बोल बिंदास युट्यूब
करून घेऊया.
नमस्कार.
चॅनलवर तुम्हाला आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रथमतः तर आपण आपली ओळख सांगा की आपलं नाव काय आहे आणि आपण या कार्यक्रमाचं नेमकं काय आयोजन करता आहात?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी चेतन चौधरी, शिरपूर या ठिकाणी राहतो. माझं थ्री डी एंटरप्राइज म्हणून सी सी टी व्हीचं काम आहे. मी आज अ, धुळे जिल्ह्यातील साक्री या गावात आलेलो आहोत. तर इथं आयोजकांनी आपल्याकरता शिव महापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तर अ, मी एवढंच सांगू इच्छितो लोकांना की इथं जे आयोजन केलं ते खूप चांगल्या प्रकारे, खूप भव्य दिव्य मोठ्या प्रकारात आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपणही आयोजकांना सपोर्ट करावा, मी हे सांगू इच्छितो. व या या ठिकाणी सुरक्षिततेकरता आम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं इथलं काम देण्यात आलेलं आहे. आम्ही सीसीटीव्ही सुर पब्लिकच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावतो आहे तिथे.
हम्म, हम्म. अच्छा, याचं ऑपरेटिंग कुठे असतं, म्हणजे नेमकं तुम्ही कुठे पाहता, लक्ष ठेवता?
ऑपरेटिंग ऑपरेटिंग जे असतं पूर्ण पंडालचं स्टेजच्या बाजूला इथं ऑपरेटिंग असतं.
हम्म, हम्म.
तर त्या ठिकाणी पूर्ण सीसीटीव्ही ऑपरेट केले जातात. तिथं पोलीस टीम असते, काही आमचे कर्मचारी असतात, ते सर्व चेकिंग करत असतात की कुठे काय चालू आहे काय नाही.
बाबांच्या टीम कडून पण, म्हणजे त्यांची जे काही व्यवस्थापक आहे त्यांच्याकडून पण इथे नागरिकांसाठी एक सुरक्षा टीम अपॉइंट केली जाते का, की त्यांच्याकडूनही लोकांचं एक लक्ष ठेवणं त्यांच्यावर?
हो, त्यांच्याकडूनही असतं. त्यांच्याकडनं त्यांना बाउन्सर दिले जातात सर्व सुरक्षेसाठी. कुठे काय प्रॉब्लेम आहे त्याने सर्व बाउन्सर लोक बघत असतात.
अच्छा अच्छा. Panditji Mishra यांच्या दरबारामध्ये लाखोंच्या गर्दीमध्ये भाविक येथे त्यांची समस्या सोडविण्यासाठी येत असतात. त्यापैकीच आपल्याला या मंडपामध्ये आपल्याला एक महिला मिळालेल्या आहेत व ते त्यांची समस्या आपल्याला सांगू इच्छिता. आपण त्यांची समस्या जाणून घेऊया व मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांना विनंती करते की त्या महिलेची जी काही समस्या आहे ती आपण बाबांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्र- प्रयत्न करूया. चला तर मग जाणून घेऊया की त्या महिलेची नेमकी समस्या काय आहे. कुठून आलाय तुम्ही?
साखळी भोईगली.
इथं साक्रीतच राहतात का?
हा.
आणि अं, काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे तुमच्या या म्हणजे?
आमची भावना खूप पुष्कळ आहे, पण मुलाला गुण लागायला पाहिजे. चार वर्ष झाले, अल्सर झालेला आहे मुलाला. सगळं केलं.
मुलाचं वय काय आहे?
तेवीस चोवीस वर्षे.
अच्छा, तेवीस चोवीस वर्षाचा मुलगा आहे.
हा हा.
आणि काय झालेलं आहे?
चोवीस पंचवीस एक वर्षाचा आहे. मग अल्सर झाला तर पिकच खातोय चार वर्षापासून.
अच्छा, अल्सर. अरे अरे, मग तुम्ही डॉक्टर काही उपाय नाही केले का?
तिखट अजिबात नाही चालत. डॉक्टर पुन्हा पुण्याला पण दाखल, पुण्याचाच ट्रीटमेंट चालू आहे.
अच्छा, मग तुमची काय इच्छा आहे की इथे आपण बाबांच्या दरबारामध्ये येऊन त्यांच्याकडे एक प्रार्थना करू शकतो की
हा, आणि भोले बाबाच्या मंदिरात बी जातो रोज मग पाणी टाकायला. दरबारात हे प्रार्थना करू शकता असं, तर त्यावर बी उपाय सांगा बा आम्हाला. असं सगळ्यांवर उपाय सांगता बाबा, आम्ही करतो ते.
अच्छा, म्हणजे तुमची विनंती अशी आहे की बाबांजवळ बाबांपर्यंत तुमची मागणी पोहोचली पाहिजे की अल्सर या आजारावर एक उपाय त्यांनी सांगावा.
पण हि- असं असं आम्ही प्रश्न टाकतोय, बाबांनी उत्तर द्यावं आम्हाला असं टाकतात.
अच्छा, तुम्ही त्या चिठ्ठीच्या माध्यमातून प्रश्न टाकणार आहात का? तुमची जी काही मागणी आहे ती बाबा नक्कीच तुम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन देखील करतील आणि काय जे काही तुमच्या अपेक्षा असतील बाबा सर्वांचंच ऐकतात आणि बाबांपेक्षा सर्वश्रेष्ठ आपले महादेव आहेत.
हे ऐकतात आज महादेव ऐकतात.
जरी बाबांपर्यंत तुमची मा- काही जी मागणी आहे ती नाही पोहोचली तर आपले बाबा ऐकताय.
आम्हाला उत्तर पाय फक्त आन्सरवर उपाय सांगायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची.
होईल होईल, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल आणि आम्ही देखील आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाबांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू की तुमची जी काही मागणी त्याच्यावर बाबांनी मार्गदर्शन करावं आणि तुम्हाला काय उपाय आहे ते नक्की मिळतील.
पूर्ण आ- पोहोचवा तुम्ही. मी.
साक्री येथे होणाऱ्या शिव महापुराण कथेच्या संदर्भात आपण येथील आयोजकांच्या माध्यमातून आपण येथे नागरिकांच्या सुरक्षेच्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा तर केलीच, पण त्याचबरोबर पोलीस प्रशासनामार्फत येथे काय बंदोबस्त केला जाणार आहे त्या संदर्भात आपण सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने सर यांच्यासोबत आपण संवाद साधून जाणून घेऊया की त्यांच्या मार्फत येथे काय बंदोबस्त केला जाणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया की त्यांचं काय रणनीती आहे. आमच्या बोल बिंदास युट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार,
प्रथमतः तर मी आपल्या चॅनलवर आपले स्वागत करतेच आहे.
धन्यवाद.
आपले जे चोवीस ते तीस तारखेपासून साक्रीमध्ये जे शिव शिवमहापुराण कथा होणार आहे, तर त्याच्या रिगार्डिंग मध्ये जे साक्रीच्या आजूबाजूच्या खेड्यांवरून लाखोंच्या गर्दीमध्ये इथे भाविक या कथेसाठी उपस्थित राहणार आहेत, तर त्यांच्या सुरक्षेसंदर्भात आपण काय गाईडलाईन्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत?
अ, दिनांक चोवीस ते तीस तारखेपावतो जो आपला महाशिवपुराणचा कार्यक्रम आहे त्यासाठी आम्ही चोख बंदोबस्त लावलेला आहे.
हम्म.
कुठेही चोरी होणार नाही, कुठल्याही प्रकारचा रस्त्यावर अपघात होणार नाही, या पद्धतीने आम्ही ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
अ, भाविकांसोबत लहान लहान मुलं असतात जे तिथे हरवून जातात, मग जर एखादा बालक हरवला किंवा त्याला त्याचे पॅरेंट्स मिळत नसेल तर त्याच्या संदर्भात आपण काय नियोजन लाव- लावलेलं आहे?
त्यासाठी आम्ही एक पोलीस कंट्रोल रूम तिथे तयार केलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात, आणि अशी काही घटना घडली तर तात्काळ आम्ही त्याच्यावर अनाऊन्स करू.
हम्म, हम्म.
अनाऊन्स केल्यानंतर मग तो मुलगा जिथे असेल, कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॉइंटला आमचे पोलीस आहेत आणि त्या पद्धतीने मुलाचा तात्काळ शोध होईल आणि त्याच्या पालकांपर्यंत त्याला पोहोचवता येईल.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, आणि सीसीटीव्हीचा बंदोबस्त आहे का तिथे?
बरोबर, शंभर सीसीटीव्ही कॅमेरे आपण ते बसवण्यासाठी आयोजकांना सूचना दिलेल्या आहेत.
हो. आणि येण्या जाण्याचा जो गेट आहे तर ते प्रचंड प्रमाणात गर्दी तिथे राहणार आहे, तर त्याच्यामुळे तो जो गेट आहे तिथं मग मोकळा असणार आहे का, की जे कोणी येतील दुसरे भाविक तर त्यांना अडचण होणार नाही, त्याच्या बाबतीत नियोजन आहे का की तिथेही पोलिसांचा बंदोबस्त राहील मेन गेटवर?
बरोबर आहे. आमचा पोलिसांचा बंदोबस्त जे मेन गेट आहे तिथेही असणार, त्यानंतर व्ही आय पी गेट जिथे असतील तिथे आम्ही H H M D, D F M D जे आहेत डुअर फ्रेम मेटल डिटेक्टर ते देखील आम्ही लावतोय.
हम्म, हम्म. हा हा. अच्छा.
म्हणजे लोकांच्या सुरक्षेसाठी कोणी चाकू किंवा म्हणजे अग्निशस्त्र घेऊन जाणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
ओके ओके. आणि तिथे रात्रीच्या दिवसाला म्हणजे दिवस रात्र तिथे भाविक येत असतात आणि तिथे पूर्ण दिवस थांबताय, तर मग त्यांची सोय सुविधा, कारण की ते घरून प्रत्येक गोष्ट आणत नाही, मग जसं त्यांचं जेवणाचं झालं किंवा स्वतःच्या सुरक्षे संदर्भात जर ते रात्री झोपतायत त्याच्या सुरक्षेसाठी मग आजूबाजूला तिथं आहे- असणार आहेत का पोलीस चोवीस तासच्या ड्युटीवर?
पोलिसांचे आम्ही दोन शिफ्ट केलेल्या आहेत, बारा बारा तासाच्या, दिवसा आणि रात्री.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे बंदोबस्त हा चोवीस तारखेपासून तर तीस तारखेपावतो कंटिन्युअस असणार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे भाविकांना सुरक्षा शंभर टक्के पुरवली जाणार आहे, त्याची कोणतीही काळजी करू नये.
ओके. आपल्या बोलबिंदाच्या टीमच्या माध्यमातून तुम्ही जे कोणी नागरिक इथे येणार आहेत भाविक अ, कथेसाठी, तर त्यांना काही आवाहन करू सांगणार का की काहीतरी?
बरोबर.
जे या शिवकथेसाठी अ, भाविक येणार आहेत त्यांनी जिथे पार्किंग आहे तिथेच पार्किंगमध्ये आपल्या गाड्या पार्क कराव्यात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर आपल्या सामानाची जबाबदारी आपण स्वतःच घेतली पाहिजे.
बरोबर.
मोबाईल असतील किंवा ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या शक्यतो आणू नयेत, ते टाळाव्यात.
हम्म. ओके. अच्छा, या सगळ्या गाईडलाईन्स लोकांनी पाळल्या पाहिजे की जेणेकरून इथे एक जेव्हा तुम्ही कथेसाठी येणार तर ते खाली हाताने यावे, कुठलीही <laughs> शो ऑफ न करता.
बरोबर.
Yes sir, thank you so much. तुमच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत नक्कीच पो- पोहोचवून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे जो यशस्वी होईलच नक्की.
Thank you. बरं,
Thank you so much sir.
नक्की. Thank you, thank you very much.
Yes sir.